काय झालं या ठिकाणी?
हे वारं वावदान चालू झालं साहेब. वारं चालू झालं चालू झालं तर ते वाऱ्यामुळे आम्ही इकडं तिकडं पाहायला लागले कस्टमर लोक. आणि हा दुकानवाला इथला हा दुकान धरून उभा होता. इथं वारं उडत होतं, ते उडत होतं, त्याच्या डोक्यावर पडलं. आणि दोन चार एकूण लेडीज आल्या होत्या, लेकरांना पडलं. आणि एक अं, बाई पडली, तोंडावर पडली, तिच्या अंगावर. मग अगोदर त्याच्या अगोदर हा बोर्ड पडला. हा बोर्ड पडल्यानंतर थोडेसे बाजूबाजूला झाले, त्याच्यानंतर ही भीत पडली.
किती जण जखमी झाले? काय काय
याच्यामध्ये सात आठ जण जखमी झालेले
कोई सीरियस
सिरियस आहे.
हुआ था भाई यहाँ पे? आप क्या करते हैं आप?
मी तर दुकान लावतो बुड्डी कबालची. तर अचानक हवा आली, हवा आणि ते बोर्ड बोर्ड संगत ती भीत पडली.
दोन चार जखमी झाले, ते यानं मदत केली बिचाऱ्याने.
वारं चालू होतं, अचानक वा वा- वारं वाढलं आणि अचानक मग ते पडलं. जसं ते पडलं तर धपकन ते दोन लेडीजवर पडलं, तिथं ते माझ्या भावावर पडलं, त्या अखेलवर, आणि माझ्या पायावर एक इटकर पडले, मी सरकून गेलो बाजूला.
तुला काही लागलं का?
नाही, मी पायाला ब- लागलं फक्त मुक्कामात.
यामध्ये किती जण जखमी झाले टोटल?
चार ते पाच झाले.